माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये पहिली, दुसरी, तिसरीच्या मुलांचं वाचन लेखन सुधारण्यासाठी तसेच त्यांची शब्दसंपत्ती वाढवण्यासाठी उपयोगी असणारा एक भाषिक खेळ आहे शब्द साखळी. तर बघा, आपण आपल्या लहानपणी गावाच्या नावांच्या भेंड्या खेळायचो, त्यामध्ये आपण शेवटचं अक्षर पकडून नवीन गावाचं नाव सांगायचं. तर या शब्द साखळी या उपक्रमामध्ये किंवा या भाषिक खेळामध्येही तसंच आहे. मुलांना काय करायचं आहे, आपण आपल्या सोयीनुसार शब्द द्यायचा आहे आणि त्याचा शेवटचा अक्षर पकडून नवीन शब्द मुलांना आपण लिहायला सांगायचा आहे किंवा सांगायला सांगायचा आहे. तर चला मग आजचा आपला हा शब्द साखळी खेळ आपण आता खेळूया. तर बघा, या ठिकाणी मी पहिला शब्द घेतलेला आहे मराठी. तर मराठी या शब्दामध्ये शेवटचं अक्षर आहे ठ. तर आपण मुलांना ठच्या चौदा पिढीचा कोणताही शब्द लिहायला सांगायचा आहे. ठ, ठा, ठी, ठे असा कोणताही. तर आता मुलांना ठ आल्याबरोबर मुलं काय करतात, ही पहिली, दुसरी, तिसरीची पटकन ठसा हा शब्द सांगतात. तर आता ठसा या शब्दामध्ये शेवटचा अक्षर आहे स. तर सच्या चौदा पिढीपासून सुरू होणारा आपण शब्द मुलांना सांगायला लावायचा आहे किंवा लिहायला लावायचा आहे. तर आता आपला इथं शब्द आलेला आहे सापासून सुरू होणारा सामान. आता या सामान या शब्दामध्ये शेवटचं अक्षर आहे न. तर न पासून सुरू होणारा शब्द आहे पुढचा नमस्कार. आता त्यानंतर आपण र पासून सुरू होणारा शब्द घेतलेला आहे रा, राम. तर आता राममध्ये शेवटचं अक्षर आहे म. मच्या चौदा पिढीचा कोणताही मुलांना शब्द लिहायला किंवा सांगायला सांगायचा आहे. तर या ठिकाणी मी घेतलेला आहे मका. आता मका का आले की मुलं पटकन, छोटी मुलं पटकन कावळा असा शब्द सांगतात. तर आता कावळा हा शब्द मुद्दाम घेतलेला आहे. तर या ठिकाणी शेवटचं अक्षर ळ हे आलेलं आहे. पण ळ पासून सुरू होणारा कोणताही शब्द नसतो, म्हणून मुलांना ळ ऐवजी ल हे अक्षर दिलं तरी पण चालेल. आता त्यानंतर ल पासून सुरू होणारा मुलांना शब्द सांगायला लावायचा आहे. मुलं सांगतील लाल सांगतील, आणखीन काही आणखी अनेक शब्द सांगतील. तर मी या ठिकाणी शब्द घेतलेला आहे लसूण. तर बघा, लसूण या शब्दामध्ये शेवटचं अक्षर आलेलं आहे न, न बाणाचं. आता न बाणापासून शब्दाची सुरुवात शक्यतो होतच नाही, तर आपण न न त्यांना लिहायला लावायचं आहे. तर मुलांना आता बघा, ह्या सध्या सुट्ट्या असल्यामुळं मुलं काय करत आहे, सध्या मोबाईल टी व्हीमध्ये जास्त रममाण होत आहे. मुलांना अभ्यास कर म्हटलं की कंटाळा येतो. मग अभ्यास न म्हणता त्याला आपण हा भाषिक खेळ खेळूया किंवा त्यांना एक शब्द देऊन बाळा ह्याच्या शेवटच्या अक्षरापासून सुरू होणारा तो नवीन शब्द सांग किंवा लिहून दाखव असं घेतलं किंवा त्यांना दहा, पंचवीस, वीस शब्दांची जर आपण अशी शब्द साखळी जर लिहायला सांगितली तर मुला पण मुलांना पण या खेळामध्ये गंमत वाटते, ते आवडीनं तो अभ्यास करतात. तर आता मुलांना त्यांच्या वर्गानुसार आणि वयानुसार त्यांच्या शब्दाचे शब्द साखळी करायला सांगा किंवा त्यांना पन्नास, शंभर, मुलं मनानेच काय करतात, आवड निर्माण झाली की जास्तीत जास्त शब्द लिहिण्याचा प्रयत्न करतात. आपण त्याच्यामध्ये शुद्ध लेखनाच्या सुद्धा चुका पाहायच्या आहेत. तसंच या उपक्रमामुळं किंवा या भाषिक खेळामुळं मुलांची शब्दसंपत्ती ही शंभर टक्के तर वाढतेच, पण मुलांचं वाचन लेखन सुद्धा वाढतं. आणि यामध्ये मुलांना एक तुम्ही बंधन घालायचं आहे की शब्द सांगताना शक्यतो अर्थपूर्ण असावा. छोटी मुलं काय करतात, उगाचच काहीतरी शब्द लिहिण्याचा प्रयत्न करतात, तर ते तसं त्यांना तसं होऊ द्यायचं नाही, तर त्यांना शक्यतो अर्थपूर्ण शब्द लिहिण्याचा तुम्ही अट्टहास धरायचा आहे. यामुळे मुलांची शब्दसंपत्तीही नक्कीच वाढते. धन्यवाद.